नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती की 2 दिवसा पहिलेच राज्य सरकारने JR issue केला होता आणि त्या JRमध्ये नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता म्हणजेच 6वी इन्स्टॉलमेंटसाठी राज्य सरकारने जी राशी, जी रक्कम आहे तर ती मंजूर केली होती आणि ती मंजूर रक्कम कृषी विभागाला दिली होती मित्रांनो. तर 6वा हप्त्यासाठी नमो शेतकरी योजनेचा त्यासाठी ही राशी मंजूर करण्यात आलेली होती आणि त्याचबाबत शेतकऱ्यांना प्रश्न पडला होता की त्यांच्या अकाउंटमध्ये नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता कधीपर्यंत क्रेडिट होईल, तर तेही मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता कधीपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होतो आणि जरी नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता आला असेल तर तुम्ही कशा पद्धतीने चेक करू शकता की मला नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता मिळालेला आहे की नाही. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण अशाच महत्त्वाच्या अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी नमो शेतकरी योजनेचा 6वा इन्स्टॉलमेंट संदर्भात एक अधिकृत घोषणा केली आहे. त्यानुसार आता नमो शेतकरी योजनेचा बहुचर्चित 6वा हप्ता हा 29 मार्चपासून वाटप त्याची सुरू होणार आहे मित्रांनो. तर 31 मार्चपर्यंत हप्त्याचे वाटप हे केले जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, मी 2 दिवसापहिले आपल्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्त्याची इन्स्टॉलमेंटसाठी जी राशी ती मंजूर केलेली आणि 31 मार्चपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता हा येणार आहे अशी अपडेट मी तुम्हाला दिली होती. त्या व्हिडिओला बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या होत्या की हे फेक आहे की किंवा ही खोटी बातमी. तर तुम्हाला मी आता इन्शुअर करून देतो, स्वतः कृषी मंत्री सांगताय की 29 मार्चपासून नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्त्यासाठी वाटप ही सुरू होणार आहे. तर 31 मार्चपर्यंत प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर आतापर्यंत ज्या शेतकरी मित्रांना एकही नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळालेला नाही तर अशा सर्व शेतकरी पात्र लाभार्थ्यांना नमो शेतकरी योजनेचे जे 6च्या 6 हप्ते तर ते एकत्र येणार आहे. तुम्हाला माहिती की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे एकही हप्ता मिळालेले शेतकऱ्यांना सर्वेच्या सर्वे हप्ते हे एकासोबत मिळाले होते. त्याचप्रकारे नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्तासोबतच ज्या शेतकऱ्यांना एकही हप्ता मिळाला नाही तर त्यांना 6 हप्ते हे मिळणार आहेत मित्रांनो. म्हणजे 6 हप्त्यांचे पैसे हे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये क्रेडिट होणार आहे. तर 29 मार्चच्या संध्याकाळपासून ही जी प्रोसेस आहे ती सुरू होणार आहे. तर 31 मार्चपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये, पात्र शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये ही जी 2000 रुपयाची अमाऊंट आहे एक क्रेडिट होणार आहे. त्याचबरोबर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक क्लॅरिफाय केलं होतं की राज्य सरकारने अमाऊंट जी वाढवलेली नमो शेतकरी योजनेची तर ती आत्तापासून लागू झालेली नाही, अजून राज्य सरकारने तसं काहीच अपडेट दिलेलं नाही मित्रांनो. म्हणून तुम्हाला 2,000 रुपये या इन्स्टॉलमेंटसोबत मिळणार आहे. कारण राज्य सरकारने आता जी नमो शेतकरी योजनेची राशी तर तिच्यामध्ये प्रत्येक इन्स्टॉलमेंटमध्ये 1000 रुपयाची वाढीव ही करण्यात आलेली, म्हणजे वर्षाला 3000 रुपयाची राशी राज्य सरकारने वाढवलेली. 4 महिन्याच्या आत तुम्हाला 2000 मिळत होते तर ते 3000 मिळणार होते जेव्हा राज्य सरकार आपली जी राशी नमो शेतकरीची तर ती वाढवण्यात होती, परंतु राज्य सरकारने अजून ती राशी वाढवलेली नाही, म्हणून तुम्हाला 2000 रुपयाचे इन्स्टॉलमेंट हे मिळणार आहे. तुमच्यासाठी आनंदाची बातमी, कारण आता 29 मार्चच्या म्हणजे आजपासून तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट व्हायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, आता तुम्ही कशा पद्धतीने चेक करू शकता तुमच्या अकाउंटमध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे हे क्रेडिट झाले आहे की नाही, चला तर चेक करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, मी नमो शेतकरी योजनेचा ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची ही ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो. तर या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथं लॉग इन आणि बेनिफिशरी असे दोन ऑप्शन दिसतील. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, सो तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर येऊ शकता. इथं आल्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन एक विंडो उघडेल, ज्यात तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकून किंवा तुमचा आधार जो नंबरशी जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर एंटर करून तुम्ही तुमचा बेनिफिशरी स्टेटस चेक करू शकता. मित्रांनो, तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर माहीत असेल तर रजिस्ट्रेशन नंबर टाका आणि आधार रजिस्टर मोबाईल नंबर तुमच्याकडे असेल तर तुम्ही आधार रजिस्टर मोबाईल नंबर टाकू शकता. मित्रांनो, माझ्याकडे आधार रजिस्टर मोबाईल नंबर आहे तर मी आधार रजिस्टर मोबाईल नंबर इथं टाकून घेतो. त्यानंतर कॅप्चा फिलअप करून गेट OTP या ऑप्शनवर क्लिक करून घेतो मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, इथं तुम्ही OTP टाकल्यानंतर गेट डाटा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर जेवढेही इन्स्टॉलमेंट तुम्हाला आत्तापर्यंत मिळाले असतील तर ते इन्स्टॉलमेंट तुम्हाला शो होऊन जातील. काय तारखेला तुम्हाला इन्स्टॉलमेंट मिळालेलं आहे, जी ट्रान्झॅक्शन ID असेल तर ती ट्रान्झॅक्शन ID तुम्हाला तिथं शो होईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं जे नमो शेतकरी योजनेचं बेनिफिशरी स्टेटस असेल तर ते बेनिफिशरी स्टेटस तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. बेनिफिशरी स्टेटस करण्यासाठी तुम्हाला नमो शेतकरीच्या ऑफिशियल वेबसाईटवर यावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्त्याची जी अपडेट आहे तर ती अपडेट जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत नक्की फॉरवर्ड करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा.